नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घरबसल्या तुम्हाला अयोध्येतील राम मंदिरातला प्रसाद तोही अगदी मोफत भेटणार आहे, असा सर्वांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा ऑनलाईन प्रसाद तुम्हाला अगदी घरपोच भेटणार आहे. त्यासाठी बुकिंग करायची, ऑनलाईन बुकिंग, ती बुकिंग कशी करायची हा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन करा अशा नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्यामध्ये तुम्हाला घरबसल्या मिळणार अयोध्येतील राम मंदिरातील प्रसाद तो अगदी मोफत. कसा बुक करायचा ते सांगतो. बावीस जानेवारी होणाऱ्या अयोध्या मंदिरात श्रीराम मंदिराची प्रतिष्ठा सोहळ्याला आता काही अवघे तास नाही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तितके लोक कितके तरी लोक इच्छा असूनही या सोहळ्याला उपस्थित राहू शकणार नाही. मात्र राम मंदिरातील प्रसाद तुम्हाला मोफत घरबसल्या मागवता येणार आहे. एका खासगी कंपनीने ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायची आहे. मी तुम्हाला या सं व्हिडिओमध्ये संपूर्ण ए टू झेड प्रोसेस सांगणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा देशभरातील नागरिकांना अशी विनंती केलेली आहे की तुम्ही बावीस जानेवारी रोजी अयोध्येत न येता आपल्या घरीच दिवाळी साजरी करावी.
अयोध्या आने का मन बाईस तारीख को न बनाए।
अशातच khadiorganic नावाच्या एका कंपनीने राम मंदिरातील प्रसाद आपण घरपोच पोहोचवणार असल्याचे घोषित केलेले आहेत. तर त्यामुळे हा प्रसाद कसा बुक करायचा मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्हाला khadi organic डॉट कॉम ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट भेटेल. आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा दिलेली आहे. त्या वेबसाईटवर जायचे. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला मुख्य स्क्रीन दिसेल, तिथे फ्री प्रसाद नावाची ऑप्शन दिसेल, मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. डोअर स्टेप डिलिव्हरी असेल डोअर स्टेप डिलिव्हरी टाकायची, पर्यायावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पिकअप फ्रॉम डिस्ट्रीब्युशन सेंटर ही पर्याय उपलब्ध दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही जवळच्या केंद्रात जाऊन तुम्ही फ्रीमध्ये प्रसाद घेऊ शकता. जर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर डिलिव्हरी चार्ज पन्नास रुपये काय असणार आहे, तर तुम्हाला पेड करायचं आहे. त्यानंतर आपले पत्ता, नाव, इतर गरजेची सर्व माहिती टाकायची. डिलिव्हरी चार्ज पे केल्यानंतर ऑर्डर ऑर्डर डन होईल. ते ऑर्डर डन झाल्यानंतर बावीस जानेवारीनंतर तुम्ही आपले ऑर्डर ट्रॅक करू शकता. ते कसं मी तुम्हाला सांगतो. ही वेबसाईट आहे khadi organic डॉट कॉम, तिथं जायचं, तुम्हाला गेट फ्री प्रसाद या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला फ्री प्रसाद राम जन्मभूमी फर्स्ट डे प्रसाद असं ऑप्शन येईल. त्यानंतर इथं तुम्हाला झिरो दिसेल, म्हणजे अगदी हा फ्री प्रसाद द्यायला जाणार आहे. त्यामुळे तिथे ॲड कार्ट टू करून बाय नाव ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बाय नाव ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला तुम्हाला तुमचा सर्व पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ना तुम्हाला डिलिव्हरी चार्ज दिसेल, तुम्हाला एक्कावन्न ते पन्नास रुपये असा डिलिव्हरी चार्ज लागणार आहे. तुम्हाला अगदी घरपोच भेटणार आहे. ते नसेल तर तुम्ही जवळच्या आउटलेट ऑप्शनवर, डिस्ट्रीब्युशन ऑप्शनवर क्लिक करू शकता आणि तिथे तुम्हाला सर्व तुमच्या जवळचे शहरे दिसतील, डिस्ट्रीब्युशनचे दुकानं दिसेल, तिथे जाऊन तुम्ही अगदी प्रसाद मोफतपणे घेऊ शकता. अशी सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा सर्व मित्रांना, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की श्रीराम लिहा. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.